पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
जीवनात आपण जितकं चांगलं वागतो तितकंच आपलं जीवन चांगलं बनतं. नीट ऐका हे, जीवनात आपण जितकं चांगलं करत जातो तितकंच आपलं जीवन चांगलं बनत जातं, हे लक्षात घ्या. जीवनात आपण जितकं चांगलं करतो तितकंच आपलं जीवन चांगलं बनत जातं, हे लक्षात घ्या. आज मी तुमच्याशी बोलणारे जीवनातून अधिकाधिक प्राप्त करण्याविषयी, जीवनातून शक्य तितका अधिक लाभ लाभ करून घेण्याविषयी, स्वतःविषयी ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत त्यांचा विचार करणं किंवा सतत स्वतःच्या चुकांबद्दलच विचार करणं आपल्याला स्वकेंद्री आणि स्वार्थी बनवतं. तुम्हाला ठाऊक आहे, सतत स्वतःच्या चुकांबद्दल विचार करून स्वतःला दोष देत बसणं चांगलं नाहीये. ते धर्म आपल्याला स्वतःच्या चुकांबद्दल स्वतःला दोष देण्यात धन्यता आहे असं भासवतो. पण बघा, आपण आपण आपल्या पापांचा पश्चाताप करायला हवा, पण आपण त्या पापांबद्दल क्षमाही मिळवायलाच हवी. मिळवा ती, आणि तुम्ही तसं केलं नाही तर तुम्ही त्यातच खितपत पडाल. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी माझ्या मुलीने मला सांगितली होती. ही घटना तिच्या बाबतीत घडली आहे, पण तिने मला ती सांगायची परवानगी दिली आहे. ती आज इथे आपल्यामध्ये उपस्थित आहे. ती माझी मुलगी, म्हणजे तिला तिला स्वतःला आणि इतरांनाही असंच वाटत असणार की तिने जरा विशेष चांगलं वागायला हवं. तर काल एक घटना घडली घटना घडली आणि ती ती चिडली होती. ती कशावरून तरी स्वतःवरच रागावली रागावली होती, पण तिने आपला सगळा राग आपल्या मुलांवर काढला, त्यांच्यावर चिडचिड करून. तुम्ही असं करता का जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमुळे चिडलेले असता, तुम्ही ते नीट हाताळू शकत नाही आणि मग वड्याचं तेल वांग्यावर निघतं. पण खरं तर देव तुम्हाला काहीतरी शिकवू पाहत असतो. बघा, मी अनेक वर्ष अशीच वागले. तर सँडीच्या भूतकाळातला इतिहास असा आहे की तिला तिला दोषी भावना हाताळता येत नव्हती, नियम पाळणं जड जात होतं, दैहिक गोष्टींचा गोष्टींचा प्रभाव होता तिच्यावर. पण देवाने तिच्या जीवनात फार अद्भुत कार्य केलंय, विशेष करून गेल्या काही वर्षांमध्ये. आणि त्याने अगदी खरोखर, म्हणजे मी मी स्वतः याची साक्षीदार आहे की देवाने तिला दोषी भावनेतून मुक्त केलेलं आहे. जेव्हा तुम्ही दोषभावनेतून मुक्त होता तेव्हा त्याचा अर्थ हा नाही की तुम्ही पुन्हा चूक करणार नाही, पण त्याचा अर्थ असा की तुम्ही मुक्त झाला आहात. तुम्ही म्हणाल की मी देवासाठी आश्चर्य नाहीये, मला निवडण्याआधीच तो मला ओळखत होता. देव प्रीती आहे. मी जिथं आत्ता आहे तिथं असण्याची अजिबातच अपेक्षा नव्हती.
माझा हेच उद्देश आहे की रोज सकाळी उठून प्रभूमध्ये थोडी प्रगती करावी. जरी एखादा दिवस मला मागे नेणारा असला किंवा माझी पिछेहाट झाली तरी प्रभूमधली माझी प्रगती मी कुणालाही थांबवू देणार नाही, जोवर ख्रिस्ताने माझ्यासाठी राखलेलं उद्दिष्ट मी गाठत नाही तोवर मी पुढेच जाणार, ती म्हणाली. ती म्हणाली की त्याचं असं झालं की कालच्या त्या घटनेनंतर मी पूर्णपणे माझा तोल जणू गमावलाच होता आणि <laughs> मी म्हटलं की तू इकडे यायच्या तयारीत आहेस का, तुला कसं वाटतं, तू काय करणार आहेस? तेव्हा ती म्हणाली की देव मला जे दाखवत आहे त्यानुसार मी मुलींची क्षमा मागितली आहे, मी जबाबदारी घेतली आहे आणि माझ्या मते हीच गोष्ट महत्त्वाची असते. आपल्या वाईट वर्तणुकीची जबाबदारी आपण घ्यायला हवी आणि इतरांना दोष देणं आपण थांबवायला हवं आणि सैतानालाही नाही. आमेन. मी सैतानासारखी वागले म्हणून सैतानाला दोष द्यायचा असा अर्थ नाही होत. आमेन. तर आता आता ती शिकली आहे, तिने पश्चाताप करून देवाची क्षमा मागितली, मुलींनाही ती सॉरी म्हणाली आणि ती म्हणाली मी तो टप्पा पार केला, माझ्या मनात कणभरही दोषी भावना नाहीये. ती म्हणाली आता मला मोकळं वाटतंय. या प्रसंगातून जाऊन इथे येण्यापूर्वीच चार चार वेगवेगळ्या संधी तिच्यासाठी तयार होत्या आणि तिला काहींबरोबर प्रार्थना करून प्रोत्साहन द्यायचं होतं. ही तिची सेवा होती. आणि ती म्हणाली की मला मला एक गोष्ट चांगली कळली आहे की जर मी माझी दोषी भावना घेऊन इथे आले असते तर मी या अद्भुत संधींना मुकले असते, कारण मी इतकी स्वकेंद्री झाले असते की मला या सगळ्या लोकांच्या गरजांची जाणीवच झाली नसती कदाचित. म्हणून मी याविषयी तुम्हाला सांगते. म्हणून हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की आपण एका टप्प्यावर येऊन सगळ्या व्यर्थ गोष्टी सोडून देवाची सेवा करणं गरजेचं आहे. तुम्ही तुम्ही चांगले आहात. आज मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही अद्भुत आहात. <laughs> आणि ही तुमची शेवटची संधी आहे. ऐका, अद्भुत आहात तुम्ही, अतुलनीय आहात, कारण तुमचं तुमचं तारण होऊन तुम्ही देवाबरोबर जडला आहात. बघा, तुमच्यासाठी देवाची एक उत्तम अशी योजना आहे. आता आपण बोलणार आहोत जीवनाचा अधिक लाभ घेण्याविषयी. आता बघा, मी स्वतःला ख्रिस्तात ओळखते. आणखी काय हवं? किती जणांना हे कळलंय की हे पूर्ण झालंय? येशूने सगळं पूर्ण केलंय. आमेन. ठीक आहे. देव आता माझ्यावर रागावलेला नाहीये आणि म्हणून आपण देवापासून दूर राहायची गरज नाहीये आणि देव तुमच्यावर नाराज नाही हे ऐकून किती जण खुश आहेत? देवाकडे तुमच्या समस्यांपेक्षा जास्त धीर आहे. मला हे आवडतं. तर आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की ख्रिस्ताने ख्रिस्ताने तुमच्यासाठी हे सगळं काही केलंय, तर मग तुम्ही त्याच्यासाठी काय करणार? तुम्ही त्याच्यासाठी काय करणार? म्हणजे तुम्ही बाकीचं बाकीचं आयुष्य त्याच्यासाठी वापराल का? तुम्ही त्याला आपल्या मनात कार्य करू द्याल का? इच्छा त्याला द्याल का? त्याला काय हवंय ते जाणून घ्यायला आपण शिकायला हवं आणि मग ख्रिस्त आपल्यातून दिसायला हवा, म्हणजे आपण इतरांसाठी आशीर्वाद ठरू शकू.
ख्रिस्ताने माझ्यासाठी काय केलं हे सांगण्यात आपला वेळ जातो, पण प्रश्न असा आहे, आपण त्याच्यासाठी काय करणार आहोत? आपण त्याच्यासाठी काय करणार आहोत? पेरणी पेरणी असते तशी कापणी असते. गलतीकरास अध्याय सहा वचन सात आणि आठ. आपण या वचनाकडे वळूया. गलतीकरास अध्याय सहा वचन सात, आठ आणि नऊ बघा. देवाने तुमच्यासाठी काय केले हे सांगण्यापेक्षा मी हे सांगणार आहे की तुम्ही त्याच्यासाठी काय करू शकता, कारण आपलं जीवन सार्थक करण्याचा हाच एक मार्ग आहे. ठीक आहे. फसू नका, देवाचा उपहास व्हायचा नाही. देव कधीच कुणाला स्वतःचा उपहास किंवा फसवणूक करू देणार नाही आणि कोणी धार्मिकतेचा बुरखा पांघरून त्याच्या डोळ्यात धूळ धूळ फेकू शकत नाही, कधीच नाही, कधीच नाही. तुम्हाला जे हवं ते देवाच्या मार्गाने गेल्याशिवाय मिळणार नाही. तुम्ही देवाचा नियम दूर दूर सारू सारू शकत नाही आणि आम्हीही देवाचा नियम दूर सारू शकत नाही, कारण तसं केल्याने आपण आपल्या मार्गाने पुढे जाऊ शकणार नाही. देवाचा मार्गच घ्यावा लागेल. देवाचे मार्ग बाजूला सारणं शक्य नाही. जो देवाची फसवणूक करू पाहतो तो स्वतःलाच फसवतो, कारण माणूस जे काही पेरतो फक्त त्याचेच त्याला पीक पीक मिळते. बघा, यात कुठलंही दुमत नाहीये. जो आपल्या देहस्वभावासाठी पेरतो त्याला देहस्वभावापासून केवळ नाशाचेच पीक मिळेल, कुचकं आणि नासकं मिळेल. जर मी देहाने चालले, जे माझ्या जीवाचे आणि देहाचे वधस्तंभावर न खेळलेले अवयव आहेत. बायबल जेव्हा देह हा शब्द वापरतं तेव्हा ते आपल्या त्या भागांविषयी बोलतं ज्या भागांचा आपण त्याग केलेला नसतो. जेव्हा बघा, जेव्हा आपण देहाने चालतो तेव्हा आपल्या वाट्याला नाश, कुजणं आणि वाताहात येते, दुसरं काहीच वाट्याला येत नाही. जर आपण पवित्र आत्म्याने चाललो किंवा पवित्र आत्म्याचं नेतृत्व स्वतः अनुसरलं तर आपण पाहिलं त्याप्रमाणे आपल्या वाट्याला जीवन येतं, ते सुद्धा अनंतकालिक जीवन येईल. जर आपण आत्म्याने चाललो तर जे सर्वोत्तम जीवन ते त्याच्या श्रेष्ठतेसह वाट्याला येईल. जर आपण देहाने चाललो तर तुम्ही स्वर्गात नक्की जाल, पण तुम्ही यात्रेचा आनंद लुटू शकणार नाही. तुम्ही स्वर्गात नक्की जाल, पण इतरांना सोबत नेऊ शकणार नाही. मी नेहमी सांगायचे की मी स्वर्गाच्या वाटेवर आहे, पण मी कुणाशी कधी नीट वागत नव्हते. मी स्वतःबरोबर कुणाला नेत नव्हते आणि स्वतःपासून काही लोकांना दूर ठेवत होते. पण हे चांगलं नव्हतं, हे नक्कीच चांगलं नव्हतं. वचन वचन सात बघूया.
तुम्ही फसू नका, देवाची थट्टा होत नाही. वचन आठ, जो आपल्या देहस्वभावासाठी पेरतो त्याला देहस्वभावापासून नाशाचे पीक मिळेल, जो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन मिळेल. वचन नऊ, चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल. चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या हाती पीक पडेल, पीक पडेल. आता मी तुम्हाला या वचनाचा सारांश सांगणार आहे, जो माझ्या हृदयात अगदी खोलवर रुजलेला आहे. आणि बघा, एखाद्या व्यक्तीचं जीवन किती गुंतागुंतीचं का असेना, जर तुम्ही पवित्र आत्म्याच्या सहाय्याने योग्य गोष्टींची निवड करायला लागलात ना, ही निवड आपण कधीही करू शकतो. तर मी तुम्हाला सांगते, देव तुमचं सहाय्य करील, पण अयोग्य गोष्टी निवडल्या तर सैतान मार्गात येईल. म्हणून जेव्हा जेव्हा आपण योग्य गोष्टींची निवड करतो तेव्हा देवाची कृपा आपल्यावर विपुल होते आणि आपण ते करू शकतो. आता मी सांगते ते नीट ऐका. जेव्हा तुम्ही सातत्याने चांगल्या गोष्टींची निवड करता, वारंवार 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 योग्य तेच तुम्ही निवडता, तुम्ही देवाचं प्रतिफळ स्वतः चाखाल स्वतः. कदाचित तुमच्या वेळेला हे ते तुम्हाला मिळेलच असं नाही, पण तुम्ही खचला नाहीत किंवा मध्येच सोडलं नाहीत किंवा कंटाळला नाहीत तर देव तुम्ही भूतकाळात पेरलेलं वाईट बीज पूर्णपणे पालटून टाकील आणि तुम्ही उत्तम प्रतिफळ मिळवू शकाल. केवळ एकदाच चांगली गोष्ट केल्यामुळे फरक पडत नाही. प्रतिफळासाठी चांगल्या गोष्टी वारंवार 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 कराव्या लागतात. मला जाणून घ्यायचं इथे कुणाला मोठं प्रतिफळ मिळवायचंय का? कारण बघा, मला हे फार प्रकर्षाने प्रकर्षाने जाणवतं की मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली पाहिजे आणि आणि मला तुम्हाला केवळ असं छान उत्तेजित करायचं नाहीये, तर मला असं वाटतं की तुम्ही ललकार आणि गर्जना करत राहावं आणि मोठी गर्जना करावी, ओरडावं, हे! मला खात्री आहे तसंच होईल, पण घरी गेल्यानंतर याहीपेक्षा अधिक तुम्हाला करायचंय. कारण हे सगळं संपल्यावर तुम्ही घरी जाल तेव्हा हा प्रकाश झोत नसेल, हे संगीत नसेल, ज्या गोष्टी तुम्ही मागे सोडून आलात त्यातच पुन्हा जाल आणि मग मग तुमच्या अंगावर शहारे शहारे यायला लागतील. आणि म्हणून मी तुम्हाला या गोष्टी आधीच सांगायचा प्रयत्न प्रयत्न करतेय की काहीच कायम कायमस्वरूपी बदलत नाही, नक्कीच नाही. म्हणून तुम्ही ही गोष्ट समजून घेणं अतिशय गरजेचं आहे की इथे ऐकलेल्या गोष्टी तुम्हाला घरी जाऊन करायच्या आहेत आणि त्याविषयी कोणतीही नकारात्मक भूमिका तुम्हाला घ्यायची नाहीये आणि तुम्ही विरोधाची शक्यता लक्षात घेऊन मन तयार करायला हवं, कारण तुम्हाला बदल करण्यापासून रोखण्यासाठी सैतान प्रयत्न करेलच.
पण त्याची चिंता करायची गरज नाहीये, नक्कीच नाही. तो तुम्हाला विरोध करील आणि विरोधात उभा राहील, कारण प्रेषित पौल असं म्हणतो की माझ्यासाठी मोठे द्वार उघडले गेले आहे, परंतु विरोधी पुष्कळ आहेत. पण तुम्ही टिकून राहिलात. तुम्ही म्हणालात की सैताना इथून चालता हो, मी मागे हटणार नाही. मला तुझ्याविषयीची पूर्वसूचना मिळाली आहे की तू माझ्या मागे लागशील, पण तू हारलेला आहेस. पुस्तकाचा शेवट मी आधीच वाचलाय आणि तू हारलेला वैरी आहेस आणि आता तर फक्त तुला मला तुझी जागा दाखवायची आहे. आणि म्हणूनच मी म्हणते, सैताना माझ्या मागे हो. हो, मी देवासाठी पुढे जाणार आहे आणि जशी देवाची अपेक्षा आहे तशीच मी बनणार आहे आणि मी ते सगळं करीन जे देवाला अपेक्षित आहे. आणि आपल्यामध्ये आक्रमक विश्वासू वृत्ती असणं अतिशय महत्वाचं आहे. मी म्हटलं की आपल्यामध्ये आक्रमक अशी विश्वासी वृत्ती असणं अतिशय महत्वाचं आहे. मागच्या आठवड्यात जे घडलं ते मी आता मी तुम्हाला सांगणार आहे. मला वाटतं की हे एक चांगलं उदाहरण आहे. बघा, मी माझ्या पुस्तकांसाठी कष्ट घेते आणि खरं सांगते, जेव्हा तुम्ही पंच्याहत्तर हजार शब्दांचं पुस्तक लिहिता, बघा मी आधीच पुष्कळ प्रमाणात लिखाण केले, म्हणजे जेव्हा तुम्ही देवाच्या वचनात खोलवर जाता आणि जेव्हा देव स्वतः तुम्हाला एक नवीन विषय प्रकट करतो तेव्हा तो लोकांसाठी आशीर्वाद आशीर्वाद ठरतो. तर हे एखाद्या पिकनिकसारखं आहे, यासाठी खूप कष्ट लागतात आणि कोणीही कोणीही जेव्हा कष्ट कष्ट घेतं तेव्हा त्यांना फळ हवं असतं. आणि विशेष करून माझं व्यक्तिमत्व असं आहे की मी माझ्या प्राप्तीने प्रेरित प्रेरित होते आणि मी फार ध्येयकेंद्रित आहे आणि मला लगेचच फळ हवं असतं आणि फळ हवंच असतं, आपल्या सगळ्यांनाच ते हवं असतं अगदी खात्रीने. पण लोकांचा एक गट अगदी विचित्र व्यक्तिमत्वाचा असतो, म्हणजे मी फक्त काम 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 करत राहणार फक्त थोडीशी प्रगती पाहण्यासाठी आणि थोड्याशा फळाच्या अपेक्षेने. पण जेव्हा मला प्रगती दिसत नाही तेव्हा मला निराशा येणं स्वाभाविक आहे. एखादं नवीन पुस्तक येतं आणि त्याविषयी मला ऐकू येतं की ते काही चांगलं चालत नाहीये, प्रकाशक काळजीत पडतात, ऑफिसात जितक्या ऑर्डर्स यायला हव्या तितक्या येत नाहीत आणि असं असं वाटतं की काहीतरी काहीतरी चुकलंय. कारण जेव्हा तुम्हाला पहिली बातमी चुकीची मिळते तेव्हा भीती निर्माण होते, बरोबर? कोणी डॉक्टरकडे गेला आणि वाईट रिपोर्ट मिळाला तर भीती निर्माण व्हायला फारसा वेळ लागत नाही. आणि तुम्हाला नेहमी वाटतं की तुमच्या मुलाला शाळेत कुठलाही त्रास होऊ नये, प्रत्येक पालकाची मुलांसाठी हीच इच्छा असते. आणि आणि मग फोन वाजतो आणि तो असतो मुख्याध्यापकांचा आणि तुम्हाला वाटतं पुन्हा हे नको.
आपल्याला वाईट बातमी आवडत नाही. आता आता मी जे सांगणार आहे ते तुम्ही नीट ऐकून घ्या, कारण तुम्ही घरी गेल्यावर ते तुम्हाला उपयोगी पडेल. मला अचानकच ना असं एकदम असं उदास उदास वाटायला लागलं होतं. प्रभू, मी या पुस्तकासाठी किती कष्ट घेते, काहीतरी कर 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 ना प्रभू, कर. आणि मग मला जाणवलं, पवित्र आत्मा म्हणतोय, तिथे तिथे जाऊ नको, नको जाऊस तिथे. <laughs> मला निर्णय घ्यावा लागला. एकतर मला माझ्या भावनांबरोबर जावं लागेल किंवा देवाच्या वचनाबरोबर जावं लागेल. बघा, आता मी भावनिक होऊ शकत होते, माझ्यातला देह जागा होऊ शकतो, माझ्यातला हा देह जो ऑफिसमध्ये बसून मनसोक्त रडू शकतो, मनसोक्त. प्रभू, किती कष्ट घेतले मी, चाळीस वर्ष मी राब राब राबले. पण माझ्या आत्म्याचा हा भाग म्हणतो, थांबवशील हे? पहिली गोष्ट ही की जरी माझं पुस्तक सपशेल पडलं तरी सुद्धा मी खूपच आशीर्वादित आहे, कारण माझी इतर तीस पुस्तकं आहेत जी न्यूयॉर्कच्या सर्वाधिक खपाच्या यादीत आहेत. म्हणून मला कपाळाला हात मारून घेण्याची काहीच गरज नाही, जरी माझ्या मनासारख्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या नाहीत तरी. पण माझ्या आत्म्यात मला जाणवतं की मी आक्रमक व्हावं असं देवाला वाटतं. आक्रमक विश्वास, आक्रमक देह नव्हे, आक्रमक विश्वास, यात मोठा फरक आहे. जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी माझी कबुली लिहिली. मी लिहिलं की मला खात्री आहे पुस्तक खूप चांगलं चालेल, आणि मी लिहिलं की मी माघार घेणार नाही, कुठल्याही परिस्थितीत मी माघार घेणार नाही, मी कधीच हार पत्करणार नाहीये, मी एक ठाम निर्णय घेतलाय, मी या गोष्टी मोठ्याने बोलीन, जेव्हा कधी मी याविषयी विचार करीन तेव्हा निराश होण्याऐवजी मी म्हणेन माझ्या पुस्तकाचा खप कमीत कमी पन्नास टक्क्यांनी तरी वाढेल, त्याहीपेक्षा अधिक वाढेल. तुम्ही स्वतःसाठी लढायला शिका, केवळ हातावर हात ठेवून बसू नका. मी म्हटलं तुम्ही स्वतःसाठी लढायला शिका. चला आता. आणि बघा, चार दिवसानंतर म्हणजे देव महान आहे असं सांगणारं प्रत्येक वचन मी शोधायचा प्रयत्न केला. जो जगामध्ये त्यापेक्षा जो तुम्हामध्ये तो श्रेष्ठ आहे. सैतान लबाड आहे, देवाला सगळ्या गोष्टी शक्य आहेत, मनुष्यासाठी जे अशक्य आहे ते देवाला शक्य आहे. जणू काही मी देवाचं वचन घेऊन लढत होते. तुम्ही ऐकताय ना? तुम्ही देवाच्या वचनाने युद्ध करायला हवं. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर मी एक सांगते, नीट ऐका ते. जर तुम्हाला विजय हवा असेल तर तुम्हाला गल्ल्याथाला हरवावंच लागेल. अं? मग मी देवाला हाक मारीन. बघा, बऱ्याचदा तुम्ही देवाची मदत मागता तेव्हा तो तुम्हाला काम देतो. म्हणजे जेव्हा मी देवाला मदत मागितली तेव्हा त्याने मला जास्त दान द्यायला सांगितलं, अशा वस्तू द्यायला सांगितल्या ज्या मला फार प्रिय होत्या. खरंच, बीज पेर, चांगल्या दर्जाचं बीज पेर, अशा वस्तू द्यायला तयार व्हा ज्या तुम्हाला फार आवडतात. त्या पेरा आणि पिकाची खात्री बाळगा.
मला तुमच्यापर्यंत यायला लावू नका. मी तुम्हाला माझ्या वैयक्तिक जीवनात डोकावू देणार आहे. आणि बघा, चार दिवसानंतर, चार दिवस माझा संघर्ष सुरू होता. बघा, मला वाटलं की अ? हे बघ, म्हणजे मी आधीच मनात पक्कं ठरवलंय की मी देवासाठी सर्वोत्तम देईन, मी अगदी जीव तोडून संघर्ष करीन, पण निकालासाठी मी तुझ्याकडे पाहते प्रभू, आणि तू मला दिलेलं काम मी नक्की करीन. चार दिवसानंतर रात्री आठ वाजता मला माझ्या फोनवर एक संदेश मिळाला माझ्या प्रकाशकाकडून, हे जॉयस, आत्ताच कळलं तुझं चार नंबरचं पुस्तक सर्वाधिक खपाच्या यादीत आहे. मी म्हटलं, हळू सुरुवात करणाऱ्या पुस्तकासाठी ही मोठी बातमी आहे. बघा, तुम्हाला स्वतःसाठी लढायला तयार राहावं लागेल. तुमच्या मुलांचं कल्याण होईल असा विश्वास ठेवा आणि मग तुम्ही जसा विश्वास ठेवाल तसंच घडेल. टॉवेल भिरकावून असं म्हटलेलं चालणार नाही. बघा, कुठे चुकतंय तेच कळत नाही, असं करून काहीच साध्य होणार नाही आणि काहीच बदलणारही नाही. मी त्या सभेला गेलो, त्यांचं पुस्तक घेतलं, मी सीडी विकत घेतली, मी टी शर्टही घेतलं, मी तरी माझ्या जीवनातला गुंता तसाच आहे. ऐकताय ना? मी म्हटलं, तुम्ही इथून अगदी तयारीनिशी जा, पूर्ण तयारीनिशी, हे जाणून की सैतान तुमच्यावर चालून येणारच आहे. आणि बघा, तुम्हाला माझं हे वक्तव्य आवडणार नाही, पण मी तुम्हाला तयार करतीये. मी तुम्हाला सत्य सांगून घरी पाठवलेलं बरं, नाही तर तुम्ही असं म्हणाल की बघा, प्रभूची स्तुती असो, आता माझ्या जीवनात सगळं काही अद्भुत घडेल, मी इथे येऊन या सभेला हजर राहिल्यामुळे सगळं काही असं छान आणि असं नीट होईल. ख्रिस्तामध्ये तुम्ही कोण आहात ते ओळखा आणि ही ओळख करून घेत असतानाच तुम्ही तुमचे हक्क ओळखा आणि मग त्यासाठी न डगमगता उभे राहा. सैतान माझ्या मुलांना हिसकावणार नाही, तो माझ्या नातवंडांनाही घेऊ शकत नाही. आमेन. तुम्ही म्हणाल की बघा, मी हे सगळं केलंय तरी माझा गुंता तसाच आहे. पण एक सांगू का, ते संपल्याशिवाय हे संपत नाही आणि ते अजून संपलेलं नाही. हीच समस्या आहे. तुम्हाला वाटेल देव माझ्या हिशोबाप्रमाणे काहीच करत नाही, मग आता मी धिंगाणा घालेन. माझ्या मुलांच्या बाबतीत मी अद्भुत अशा गोष्टी पाहिल्या आहेत आणि माझ्या नातवंडांच्या बाबतीतही पाहिल्या आहेत. मी माझ्या शरीरात, माझ्या जीवनात, माझ्या सेवा कार्यात, माझ्या आर्थिक गोष्टीत अद्भुत अशा गोष्टी पाहिल्या आहेत मी. तुम्ही देवाची आशा सोडू नका. जेव्हा प्रभू येशूने शिष्यांना बोटीत बसायला सांगितलं मार्क अध्याय चार मध्ये, तेव्हा ते बोटीत बसले आणि तो म्हणाला की चला आपण पलीकडच्या बाजूला जाऊया. मला हे आवडतं, चला आपण पलीकडच्या बाजूला जाऊ. जेव्हा देव आपल्याला काही सांगतो तेव्हा त्याला खरोखर अर्थ असतो. बघा, ते बोटीने समुद्राच्या मधोमध मधोमध आले आणि त्यांच्या बोटीला वादळाने वादळाने घेरलं आणि त्यावेळी प्रभू येशू त्याच बोटीत छान झोप घेत होता आणि बघा, हे किती छान आहे की जेव्हा तुम्ही मोठ्या संकटात असता किंवा वादळात असता तेव्हा प्रभू झोपलाय. बऱ्याचदा आपला प्रतिसाद कसा आहे पाहण्यासाठीही तो असं करत असतो. यातून तो आपली पारख करत असतो. आपल्यासाठी एक लहानशी कसोटीही असते. माझ्यासाठी ही कसोटी एवढ्यासाठी चांगली असते की मी तेव्हा प्रभूला म्हणू शकते की नाही, मी माघार घेणार नाही आणि मी आशाही सोडणार नाही. मला सर्वोत्तम जीवन लाभण्याच्या सगळ्या शक्यतांवर मी विश्वास ठेवते आहे. जेव्हा मी खूप कष्ट घेते तेव्हा देवाच्या निकालाची आशा धरते आणि यात गैर काहीही नाही. तुम्ही अशीच आशा धरू शकता. तुम्ही कष्ट घेता, जेव्हा तुम्ही चांगलं बीज पेरता, अशा वेळी चांगलं पीक मिळणं तुमचा हक्क असतो आणि असं पीक तुमच्या जीवनात यावं अशी आशा तुम्ही धरत जा. चला आता इथे उपस्थित राहून तुम्ही चांगलं बीज पेरलंय म्हणून तुम्ही आपल्या जीवनासाठी इथेच चांगल्या पिकाची आशा धरा. तुम्ही आत्म्यासाठी पेरलं तर आत्म्याद्वारेच कापणी कराल सार्वकालिक जीवनाची. तुम्ही समुद्राच्या मध्यभागी असता तेव्हा बाहेर पडू शकत नाही, कारण वादळ असतं. येशूने म्हटलं नव्हतं की बोटीत बसा म्हणजे आपण समुद्राच्या मध्यभागी जाऊन बुडू. तो म्हणाला आपण पलीकडच्या बाजूला जाऊ. तेव्हा प्रभू येशू उठला आणि त्याने वादळाला धमकावलं, जे आपण मार्काच्या पाचव्या अध्यायाच्या पहिल्या वचनात पाहतो, आणि ते पलीकडच्या बाजूला गेले. मला हे आवडतं. आपण प्रभूच्या बोटीत असणं छान असतं. आपण पलीकडे पोहोचतो, सगळी वादळं विसरून जातो, जीवनात मधल्या काळात घडलेल्या गोष्टी विसरतो आणि म्हणू शकतो आपण पलीकडे पोहोचलो. मला जीवनाविषयी काय कळलंय सांगू? जीवनाला एक आरंभ असतो आणि त्याला एक शेवटही असतो आणि दोन्ही गोष्टी उत्तेजित करणाऱ्या असतात, पण त्यात मधला काळही असतो. पण समस्या काय आहे ठाऊक आहे? त्या मधल्या काळातून थोडकेच वाट काढतात आणि हे एक वास्तव आहे. मधल्या काळातून थोडकेच वाट काढतात. मी तुम्हाला देवाचं वचन सांगून माझं कार्य पूर्ण करते जे देवाने माझ्यावर सोपवलंय आणि कदाचित माझ्या जीवनातली ही शेवटची गोष्ट असू शकते. मी तुम्हाला मधल्या काळातून जायला मदत करते. मी तुम्हाला देवाचं वचन सांगून मधल्या काळातून जायला मदत करत आहे. मी तुम्हाला सांगते, जरी तुम्हाला वाटत असलं की येशू झोपलाय तरी तसं नसतं. तो तिथेच असतो, त्याची नजर तुमच्यावर असते. आता वचन सात आणि आठ मध्ये ज्या पेरणीविषयी सांगितलंय ती आहे वचन नऊ मधल्या चांगल्या कामांविषयीची. चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये. आपण जितकं जास्त चांगलं करू तितकीच आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढेल. तुम्ही पुन्हा हे नीट ऐका, आपण जितकं जास्त चांगलं करू तितकी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढत जाईल. जितकं जास्त चांगलं करू तितकी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढत जाईल. लक्षात घ्या हे.
जितकं ख्रिस्तावर लक्ष केंद्रित करू तितके अधिक सुखी आपण होऊ. आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी टाळण्याचा आणि इतरांना हव्या असलेल्या गोष्टी देण्याचा जितका प्रयत्न करू तितकं प्रभू आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी देईल, ते फळ म्हणून आपल्याला मिळेल. ऐकताय ना माझं? ठीक आहे. तर बघा, जीवनात सर्वोत्तम ते मिळवण्यासाठी पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाखाली चाला. आणि हे इतकं महत्वाचं आहे की तुम्ही घरी गेल्याबरोबर पवित्र आत्म्याचं ऐकायला शिका आणि अनुसरायला शिका. आणि हे आपल्या सोयीनुसार तुम्ही करू नका किंवा तुम्हाला करावंसं वाटतं तेव्हाही तुम्ही ते करू नका. पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाखाली चालायला शिका. लहान गोष्टी असोत, मोठ्या गोष्टी असोत, सोमवार असो, मंगळवार असो, बुधवार असो, गुरुवार असो, हे चालूच ठेवा. शुक्रवारी तुम्हाला तेच करायचंय, शनिवारी सुद्धा, रविवारी सुद्धा, कामामध्ये, चर्चमध्ये, घरामध्ये तुम्ही पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाखाली चालत राहा. आणि मला तुम्हाला हे सांगायचंय, तुम्ही वर्षभर पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाखाली चालू शकता आणि तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही चांगल्या बीजांची पेरणी करा आणि एका वर्षानंतर इथे येऊन मला तुमच्या जीवनाची साक्ष द्या. तुम्ही म्हणाल, विश्वास बसत नाही माझं जीवन किती बदललंय आज ते. आपण आता कुठल्याही परिस्थितीतून जात असलो तरी आपल्या जीवनातून अधिक मिळवू शकतो जर आपण वादळामध्ये धीर सोडला नाही तर. आपण जे सुरू करतो ना ते आपण नेटाने पूर्ण करायलाच हवं. लक्षात ठेवा, देवाचं वचन सत्य आहे आणि येशूने म्हटले, तुम्ही माझ्या वचनात राहिलात तर सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. ऐकल्याबद्दल धन्यवाद.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.